लग्नाला आलो हा, एवढं लांबून लांबून आलो.
मला यायचं होतं कधी. ब्लॉग मध्ये यायचं होतं.
तू कुठे आलीस ह्याच्यामध्ये?
Tattoo artist.
काय बरं, aairhostess आहे ना इंडिगोची, म्हणून फ्लाईट दिली आहे अक्षयकडून भेट. काय बोलतो?
याच्या आठवण सरप्राईज आहे बघा.
जेव्हा ती ओपन करेल तेव्हा तिला समजेल.
आणि आणि याचा ना व्हिडिओ घ्यायला विसरू नका ओपन करताना.
जागृतीला भूक लागलेली आहे, जागृतीने डाव मारलेला आहे. बोलला काहीतरी.
जेवण is too good, so very nicely and come to visit.
हा
Hello everyone, welcome to newvlog. तर आज मस्त अशी रेडी झालेली आहे आणि मग डायरेक्ट ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. सकाळपासून ब्लॉग नाही शूट केला कारण की आज आम्ही चाललेलो आहोत लग्नाला माझ्या मैत्रिणीकडे ठाण्याला. सो ही माझी मैत्रीण आहे, ती फ्रँकफिनची मैत्रीण आहे माझी. आणि फायनल तिचं लग्न ठरलेलं आहे चार महिन्यापूर्वी. तिने तेव्हाच मला इन्व्हिटेशन केलेलं होतं की ह्या ह्या दिवशी लग्न आहे, तुम्हाला म्हणजे तुला यायचं. म्हणजे आमचं ग्रुप कॉलिंग झालेलं. म्हटलं हा ठीक आहे, पण मला लक्षातच नव्हतं, मी विसरलेली. तर काल माझ्या एका मैत्रिणीने, म्हणजे दोन दोन दिवस आधी माझ्या मैत्रिणीने फोन केला की आपल्याला जायचं आहे म्हणून. मला हा ठीक आहे, पण माझं हो नाही होणार, जाईन जाईन की नाही असं झालेलं. आणि सकाळी अचानक देखील म्हणजे आपण जाऊयात. मग माझी घाई झाली अशी, असं पटकन काय मला ड्रेस पण नव्हतं माझ्याकडे, मग साडीच घातली ही. आणि आम्ही फॅमिलीच चाललोय, निकेश पण, श्री पण आणि मी पण, आम्ही तिघं चाललोय. आणि आम्हाला नेहमीच लेट होतो आणि आज पण आम्हाला लेट झालेला आहे. आणि लग्न तिथं मला पण एक्झॅक्ट माहिती नाही, लग्न तिथं रात्री आहे म्हणतायत, ती मैत्रीण म्हणते रात्री लग्न आहे तिचं, पण गेल्यावर कळेल आपलं लग्न कधी आहे ते. सो फायनली आठ वाजता रिसेप्शन आहे एवढं फक्त आम्हाला माहिती आहे. आणि तिने आठ वाजता आम्हाला बोलवलेलं आहे. सो तिथे गेल्यानंतर तुम्हाला पण आजचं लग्न बघायला मिळेल, हे कसं आहे काय ते काय आम्हाला तर. आणि मी तर खूप हॅप्पी होती तिच्या लग्नासाठी, कारण की ती साऊथ इंडियन आहे आणि तिचं लग्न आम्हाला जेव्हा आम्ही फ्रँकफिनमध्ये होतो तेव्हापासून आमचं चाललं की हिचं लग्न आम्हाला अटेंड करायचं, मग हिच्या लग्नाला जाणार आहे. आणि फायनल तिचं आता लग्न आहे आणि ती इंडिगोची केबिन क्रू पण आहे. सो तिचं आणि आज आम्ही ना जवळजवळ तीन किती वर्षानंतर निकेश भेटतोय, अठरा नाही एकोणीस का वीस, लास्ट मे बी एकोणीस वीसला आम्ही भेटलो असतो.
दोन हजार अठरा ना, एकोणीस एकोणीस लास्ट काहीतरी.
त्याच्यानंतर आम्ही आत्ता दोन हजार पंचवीसला भेटतोय. खूप हॅप्पी आहोत तिला भेटणार आहोत. प्लस ती आज ब्राईड म्हणजे नवरी आहे आणि मस्त वाटते भेटायला. बाकीच्या पण मित्रमैत्रिणी आमच्या आज भेटणार आहेत आणि सगळे ऑलरेडी रेडी झाले आहेत, सगळे चालले आहेत, आमची वेट करतायत आणि आम्हाला नेहमी लेट झालेला आहे, सगळे आमच्यासाठी थांबलेली आहेत. सो चला चला तुम्ही पण आमच्यासोबत आणि सगळ्यांसोबत आज मी तुम्हाला ओळख करून देणार, माझे मित्रमैत्रिणी आहेत ते mumbai. सो चला तुम्ही पण. तर फायनली आम्ही दोन तासाच्या ट्रॅव्हलिंग नंतर आत्ता आम्ही पोहोचलो. एवढे ट्रॅफिक मध्ये अटकलेलो ना, बापरे. आणि हे माधव बँकवेट आणि तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. गौरी आणि आदित्यची वेडिंग आहे ना,
गौरी अँड आदित्य.
बाहेर ये,
आणि हे ये इकडे ये, आमचे फ्रेंड्स लाजतायत ते, लाजायला आम्हाला पाहिजे आणि लाजतायत ते.
बाहेर ये.
त्यांना डोर पण.
काय तुझं?
किती वर्ष भेटली? चार वर्षाने. मस्त. हो, ही माझी मैत्रीण अं, सुप्रिया.
अरे लगेच ब्लॉग मध्ये.
नाही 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 नाही.
नाही येणार त्याला, त्याला मूड त्या त्याला मूड मध्ये येऊ दे.
त्याला त्याला मूडमध्ये घ्या. एकदम जीवलग मित्र.
जय शिवराय, जय शिवराय.
हे बघ.
Tattoo artist.
आणि आता आमचा वेट करून कंटाळली, आज गेलेली, आता आम्ही चाललोय आज. हे बघ, ए दीदी दीदी
ही बघ दीदी, बघ दीदी, बघ दीदी.
बाबा बाबा बाबा, हा रडायला लागला. बाबा बाबा बाबा.
नाही नाही नाही,
रडवू नका रे. त्यांचं पूजन झालंय. चल ये. आ? सोडायचं खाली, चल सोड खाली चल. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आमचा पूर्ण
फोटो काढू?
नाही, ती बोलते आमचा पूर्ण रूम आहे.
काय करू?
सो ही आमची छोटीशी परी, माझ्या मैत्रिणीची छोटी मुलगी. नाव सांग तुझ्या. जोरात जोरात. काय?
रॅन्शी.
आणि पप्पाच्या?
रॅन.
पप्पाचे पप्पा नाव, पप्पाचे नाव पप्पा आणि हिचं नाव रियांशी.
चला आधी बसूयात पहिला, एवढा वेळ झालाय. फायनली आम्ही किती दोन हजार एकोणीस ला भेटलेलो, त्याच्यावर आम्ही आता भेटलोय आणि सगळ्यांचा टाइमपास मस्ती चालू आहे. आणि आता चाललंय गौरी गौरी हाका मारते. ठीक आहे, ती दिसणार आहे. चल ओळख करून द्या आम्हाला कोणा कोणाची.
मी अक्षय
आवाज नाही, जोरात बोल.
फ्लाईट मध्ये उडलास का?
मी उडलो तर नाही, पण चांगले मित्र भेटले.
मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. हा हा हा, जुना सेंटेन्स.
हा, एवढंच. मी टॅटू आर्टिस्ट.
हा हा, कोणाला काढायचं असेल तर मला संपर्क करा.
हा, पुण्याला यायचं असेल तर कांजूरमार्गला या, मला फोन करा.
जोरात जोरात. आणि हा उडलास उडलास पण फ्लाईट नाही उडलास. हा,
उडलोच नाही आपण, अगदी पंखच कापले.
आणि हा सुप्रियाचा भाऊ आणि सुप्रियाचे मिस्टर आणि सुप्रियाची मुलगी आणि आणि हा ही सुप्रिया, हा साई आणि साईची होणारी एक्स वाय झेड.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी येणार आम्ही नक्की.
<laughs>
लाडकी ग. आणि आमची वहिनी अजून येणार आहे, अजून आलेली नाहीये.
येणार आहे, कधी येणार माहित नाही, फक्त येणार आहे.
हा, आता पहिले जेवून घेऊ ना, जेवायचं ना पहिला.
हरवली
कामावरून निघल्यानंतर अरे आराम
हे बघा आमचं डेकोरेशन चालू आहे.
ही ही खरं टाकते.
थांबा थांबा, हे बघ डेकोरेशन दाखवलं.
दीड वाजता आम्ही आईस्क्रीम घेऊ.
डेकोरेशन आतलं टाकतं.
ए दे ना दे ना, ए साई अजून चालू आहे.
मिडल फिंगर काढायला होतं ना.
तिची फेवरेट आतमध्ये काय डेकोरेट केले फक्त अक्षयने. फ्लाईट काय बरं Air Hostess आहे ना इंडिगोची, म्हणून फ्लाईट दिले अक्षयकडून भेट.
हा.
मोबाईल नाही, मोबाईल नाही पिल्ली
आणि आतली भेट आणि आतली
आतलं जेव्हा ती ओपन करेल ना, ए ए बोल
नको ना पिल्लू, ऐक ना.
तेव्हा सरप्राईज असेल.
बोल ना, ती बघेल त्या निमित्ताने. बोल अक्षय, बोल बोल
नको नको नको.
अरे सरप्राईज असणार आहे.
बोल ना, बोल ना सरप्राईज. ए बोल तू, बोल तू, बोल सरप्राईज काय बोल चल.
याच्या आतलं ना सरप्राईज आहे बघा.
जेव्हा ती ओपन करेल तेव्हा तिला समजेल.
आणि आणि याचा ना व्हिडिओ घ्यायला विसरू नका ओपन करताना. हा, आपल्या समोर नाही, आपल्या समोर नाही, ते एकटे बघतील तिकडे ते.
आपल्या माऊची किस बघा, आमची माऊची किस बघा. बाबडी नाही तुला नाही.
माऊने आमच्या किस घेतली रे बापरे. श्रियान आमच्या रडायला लागला.
मैत्रिणीला भेटायच्या आधी पहिलं जेवायचं बघताय.
हा, मला भूक लागली.
अक्षयला भूक लागले.
हा, सकाळी माझंच नाव घ्या.
मैत्रीण बघत सध्या ते माझ्या होता
कमी घ्या, कमी घे.
नाही नाही कमीच घेणार. एवढ्या पब्लिकचा विचार करायला पाहिजे ना, कमी घेणार.
हा,
अक्षय अक्षय
चालेल चालेल, आमचं चाललेलं काय
काय करायचं ऐक ना, पहिलं स्टार्टर खाऊन घ्यायचं की
आणि मग नंतर जेवतो.
हावरे मित्रमंडळ, तिला भेटायच्या आधी, तिला भेटायच्या आधी.
ही बघा, ही आवरी बघा. हा
आमची आईस्क्रीम फेवरेट आहे. जागृतीला भूक लागलेली आहे, जागृतीने ताव मारलेला आहे. माझ्यापेक्षा पहिलं तू. एवढ्या वर्षांनी भेटतोय पण एक फोटो काढायची कोणालाच आठवण नाहीये. पहिला खायची.
फोटो नंतर काढूया, पहिल्यांदा खाऊन घेऊया.
हावरट मित्रमंडळ.
हा आम्हाला टाकू ए गौरीने ओळखलं नाही, ओळखलं नाही, ओळखलं नाही, ओळखली ना ती बघ, ही बघ, परी गेले बघ ना.
कशी ओळखणार?
गौरे ओळखलं नाही तू?
ओळखले नाही, ओळखले नाही.
बघ ही ती नवली बघ, नवली. बोल ना काहीतरी. नवरा नवरीला भेटायची घाई. आणि ए, आता बस झाली आईस्क्रीम, ए बस झाली आता. तू माऊला भेटायला आली ना वरती. मेकअप आहे.
तू पण असं कर, चल, चल. तू पण कर, तू पण कर.
लग्नाला आलो हा, एवढं लांबून लांबून आलो.
मला यायचं होतं कधी ब्लॉग मध्ये यायचं होतं.
तू कुठे आलीस? ह्याच्यामध्ये आलीस.
ये ना. तर फायनली आम्ही मस्त लग्नाला आलेलो आणि मस्त जेवलो, मस्त फिरलो, तिला भेटलो, मस्त खूप छान वाटलं.
रिसेप्शन झालं
रिसेप्शन झालं आणि तिचं लग्न आहे ना ते रात्री दीड वाजता आहे आणि आम्ही काय एवढं लेट थांबू शकत नाही, त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आणि मस्त मजा आली.
दीड वाजता.
एवढ्या दिवसा वर्षानंतर भेटलो
वर्षांत खूप वर्षानंतर भेटलो.
आपण, तर भेटतोच.
हो भेटतो, यांना टाइमच नसतो भेटायला.
आम्ही रियांशीला बघायला आलो फर्स्ट टाइम तेव्हा, त्याच्यावर आता सो मस्त मजा आली सगळ्यांना भेटून.
फर्स्ट टाइम.
जास्त काय शूट नाही केला पण छान वाटलं. आणि हा एक मेंबर आमचा
साहिल, जेवण कसं वाटलं? खाना कैसा लगा?
जाम झाला
मराठीत कळतंय मला, असं काही नाही.
हा, म- मराठी कळते त्याला.
कडलं त्याला.
खाना अच्छा था, अच्छा
हा.
अक्षय ये ना.
लगा बस, और कुछ नहीं बोल सकता. शादी में आके अच्छा लगा.
ए थांब, आता चाललोयच रे, आम्ही पण चाललो काय. अक्षय अक्षय ए निघतो बाबा, किती खाल्ला? जेवण कसं होतं?
ए, जेवण कसं होतं अक्षय?
जेवण जेवण is too good,
त्याने रिव्ह्यू पण दिलाय.
हा हा,
so very nicely and come to visit Mahadev hall. Mahadev ना, माधव माधव हॉल, सॉरी महादेव नाही. खरंच चांगलं होतं जेवण.
आणि पूजा आणि चेतन, पूजा चेतनचा
हा, पूजा चेतन, पूजा पूजा चेतन, पूजा चेतन
पूजा चेतन काय पूजा चेतन
नाही,
रिव्ह्यू दिला ना
हा त्याने रिव्ह्यू दिलाय.
फूड पण चांगलं होतं. मी रिव्ह्यूज दिला त्यांना, फूड क्वालिटी खूप छान होती यांच्या दोघांची, दोघांच्या नाही, त्यांच्या हॉलची वगैरे छान आहे, बेस्ट ऑफ.
हा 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 चला आपण आता परत कधी भेटायचं आपण?
परत भेटायचं आपण पनवेलला.
ठीक आहे, काय सावकाश जावा.
बघू बघू तो दिवस कधी उजाडतोय, लवकर
बाय बाय.
उजेडणार नक्की लवकर, तुमच्यावर आहे.
उजाडेल. तुम्ही तुम्ही सांभाळून जावा.
तुम्ही प्लॅनिंग करा.
Happy journey.
ही गाडी इथे जवळच आहे, हा पण जवळच आहे, उल्हासनगर, इथे उल्हासनगर आणि आम्ही पनवेल.
होय सुप्रे
तो चलो बाय बाय.
कोणतं लग्न?
ही बघा, ही आमच्या माऊला घेऊन चालली. ए कोण पाहिजे तुला? मी नको येऊ परी, मी नको येऊ, मी नको येऊ. अ, घे मला पण.
साहिल साहेब रुक.
ए, पण मी पण येऊ ना? नाही.
माझ्या सोबत माझ्या सोबत
ए, ऋषी कुठे गेला?
नको बोल, आम्हाला नको कपडे.
आणि इकडे बघा हा, माऊ आम्हाला बघायला पण नाही आली श्रीव झाल्यापासून, आणि आता त्याला ड्रेस घेऊन आलेली आहे आणि त्याला कपडे घाल म्हणते इथेच. आणि तो बघा आवडीने चाललाय, आवडीने चाललाय, अजिबात येणार नाही. श्री घ्यायचं नाही अजिबात. श्री नाही, हा नाही, तो घेणार पण नाही. <laughs> तो घेणार पण नाही आहे. श्रीयू, ए बाबू, नाही बोल तिला, नाही बोल. <laughs> आम्ही घेणारच नाही आहोत, आम्ही घेणारच नाही.
तू नाही बोलणार, तू ये पनवेलला रूमवर ये, तेव्हा घेऊन ये.
नको तिला पनवेलला कशाला ठेवणार, लॉक आहे गाडी.
नाही ते लॉक आता उघडणारच नाही.
<laughs> इवा दीदीच्या. तर फायनली आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि किती वाजले?
आता एक वाजला, जाताना तीन तास लागले, येताना एक तास लागला.
आणि येताना एक तास.
एवढी ट्राफिक होती, कंटाळा आला. आणि अं, लग्नाला अजून टाइम आहे. एक वाजला म्हणजे अर्धा तास अजून लग्नाला आहे.
हा, दीडचं लग्न आहे तिचं आणि तिकडे सुप्रिया अटकलेली आहे.
दीडचा लग्न आहे.
तिला जाता वेळेस ट्रॅफिक लागलेली आहे आता, ती बराच वेळ अटकली ट्रॅफिक मध्ये. आणि मग आता बोलते असं वाटते ना, ऋषी बोलला ना, असं वाटते की आपण लग्न लागून लावूनच यायला पाहिजे होतं, मग एवढ्या ट्रॅफिक मध्ये अटकलेलो आहोत.
थांबलो असतो.
हा, पण ती घाई केली, तिला पण लांब जायचं होतं, आम्हाला पण इकडे यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही लगेच निघालो. लग्नाला काही आम्ही थांबलो नाही, पण मस्त मजा आली. निकेश पण आमच्या माझ्यासोबत होता आणि आम्ही मस्त दोघांनी ट्विनिंग केलेलं, ब्लॅक ब्लॅक घातलेला आणि श्रीयू आमच्यासोबत ब्लॅक सोबत रेड होता.
रेड.
मग तुला काय मग कसं वाटलं?
मस्त वाटलं एकदम.
निकेशला काही नवीन कोण काय नव्हतंच, निकेशची सगळ्यांसोबत ओळख होती माझ्या फ्रेंड सोबत. मजा मस्ती, आम्ही जास्त मजा मस्ती केली, सगळं शूट नाही केलं, पण ठीक आहे, मस्त मजा आली. खूप वर्षानंतर आम्ही सगळे भेटलो लग्नाच्या निमित्ताने. आता बोलतात आपण प्लॅन करूयात, कधी करतील काय माहिती, झाला ठरला तर ठीक आहे, <laughs> नाहीतर वाटत नाही. असे भरपूर वेळा प्लॅन झालेले आणि <laughs>
बरेच प्लॅन झाले, सगळे फिसकटलेले आहेत. आत्ता झालं तर होईल, कारण आता एक भेट करून आलेलो आहोत.
हा, आणि माऊली मस्त मस्त बाबूला गिफ्ट दिलेला आहे.
श्रेयाला एक ड्रेस दिला.
हा, तो आम्ही उद्या ओपन करून बघू. तर बाय बाय कर सगळ्यांना. झोपलेला मुलगा उठला, मस्त झोपलेला एकदम गार, आणि आता उठलाय ना माझ्या बच्चा.
सो आता झोप आली आम्हाला पण.
चला,
चला.
कंटाळा आला, म्हणजे ट्रॅव्हलिंगचा कंटाळा आला. जाता वेळेस अशी बोर झालो ना, इच्छा पण होती नंतर जायची लग्नाला. सव्वा सहाला घरातून निघालो आणि साडेनऊ वाजता पोहोचलो ना आपण.
साडेनऊला, सव्वा सहाला साडेनऊला पोहोचलो.
पोहोचलो. एवढा कंटाळा ट्रॅफिक मध्ये, बाप रे, असली ट्रॅफिक एकदम भयंकर. आणि आता मस्त एका तासामध्ये आम्ही डायरेक्ट घरी आलो. चला, श्रीला झोप आली, आम्हाला पण झोप आली.
सो चला,
सो बाय एव्हरीवन, ब्लॉग आवडला असेल लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो बाय एव्हरीवन, भेटू नवीन ब्लॉग मध्ये. So bye.
Good night.